ए आण ना पटापटा.
दम आहे का नाही? हे बाबा लय रुबाब करतो बाई माणसं.
अरे तुला पैसे द्यायचे का? फुकट आहे का तू? हा होत नाही तर घरी बसायचं. वर वर माग कुठे देऊ राहिली?
हा
कर वर. धराव तुम्ही, धरा ना. आणि मग बरं मी काय म्हणतो?
हा का आला
मी काय म्हणतोय? काम केलं पाहिजे, चाललं मग.
का आला मग काय ही बिगर पैशाच आहे का?
आपण
नको नको जा तुम्ही.
काय करू एकटं?
माणसं आहे तेवढा कळता का?
आपण इकडून पाठीमागून आहे ना, गपचिप जाऊ.
नको दिसत त्या माणसांना.
मुतायचे ना, मुतायचे नंतर मी माहीत जातो.
नको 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 नको.
आवर टपटप आवर आणि पटकन येतो.
दारा
घे रे भाऊ, घे ना टपाटपा घे ना.
घे ना पटापटा,
कामाला एकदम फिनिशिंग झालं पाहिजे ना.
विशेष नाही.
हा
ते माणसं पाहते काय कळत.
घरात कागद खायला खाली वाकून आपण माहीत जाऊ.
मला का ती सवय का म्हणून मी गागाते. मला माहित नाही, ठाऊक नाही.
असं करू
नको नको
मुतायचे नंतर.
नको नको मी नाही
चल ना, चल.
मी नाही येत. नको
अरे ठेकेदार आहे मी, जरा ऐकत आहे.
जमणार नाही.
हे तुला काम रोज देत जाईल मी.
नको नको मला नाही जमणार.
मी दुसरा बाय भरेल बरं का.
बारा बारा हा
हा बाय बरं का. बरं आणू इथं होईल लवकर, टाइमपास नको करू. टाइम
कामाला जीव काढितो आणि चाटळपणा नाही करतो.
तू कुठं जाणार आहे? तुला आज सोडणारच नाही मी. थांब.
ही काय बळबळ लागली काय बाई माया माग चवना धरून.
ए धर रे योगेश, येता घे बरं याच्या कोण.
काही कळते का माणसं पाहा ना. लय वैताग आणलं का बाई चवना तो. वळी त्या का ना
फरक पडला काय येड्या बघ.
काय झालं?
मी काम घेले तुला, मी कामाला बोलवले, कामाला बोलवले तुला माहिती ना.
हं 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 काला बोलली काला बोलायला
हां तुला ते पैसे भेटले, हे पैसे देतो वाटलंस, पण गागाट करू नको. हां नाही तर मग माझ्या डोक्यात खट पडले, दुसरा बाय भरेल मग. हां मग बस खाली बस.
काय कदर आहे बाई तुमची वाली एक चवना धो.
मी तुला इकडं काल बोलावलं, तुला कळालं ना का?
नाही कळलं.
येडपान नको करू जरा, ऐका जराची.
हं.
मी तुला कामाला ठेवलं म्हणजे काल ठेवलं?
काय ठेवलं?
तुला रोजचे पाचशे रुपये प- रोज देऊ राहिले, बायाला दोनशे रुपये रोज आहे.
हा का?
हा, मी तुला पाचशे रुपये देऊ राहिले.
मला काय माहिती तरी, तुला काला बोलायचं तसं मग तुम्ही?
कारागिराला नाही सांगेल मी काही.
नाही का?
आपण इकडून आलोय गपचिप.
हा का?
हां, त्यांना त्यांना सातशे रुपये हाजरी कारागिरायला, आणि तुला फक्त विटा व्हायचे.
हा का?
काय करायचं तुला?
इथं वाच.
आणि मग बरं मी काय म्हणतो, ज्यावेळेस मी म्हणेल त्यावेळेस यायचं. राज घेऊ करून बस खाली बस.
ओ ठेकेदार, ठेकेदार, काय काय करून राहिले?
हा काय?
होय, कोण आहे?
हा,
कोण आहे पाना?
तू जायचं, तू जाय, तू जाय.
अरे ठेकेदारी करतो का एकोटाने करतो की निघावतात?
हा यार इकडे काय इकडे या.
हा मी
हा काय घरात काम द्यायचं का?
हा
घरात काम द्यायचं तुमच्या?
म्हणजे
मग तुम्ही काय त्या आवाज काय दिला?
तुम्ही काय बोलतो ते इकडे तुम्ही
कोण? अहो त्याने सांगत होतो थोडं सिमेंट कमी वापरा, मावले कारगिर लेबर लोक आहे ना.
म्हणजे गिनी गावचा येऊन का बरं?
हा ते माझे माणसं आहे ना.
अरे
का
कोणते माणसं
बरं चला या इकडे या. चला
ते नाही, ही फैसला मी मी काय म्हणतो
तुम्ही इकडे या. इकडे या, गागाट नाक करू जरा, ऐका जा, कळतं काय तुम्हाला?
कळतं म्हणजे काय असं बाया माणसांना घेऊन याच्यामध्ये.
बस बरं शांत बसा ना आता. काल गागाट करू राहिले? मी ठेकेदार तुम्हाला माहिती आहे ना, आणि मग काल गागाट करते?
हा मग आमचा काय फायदा त्याच्यात?
मग देईल तुम्हाला शे पन्नास रुपये, काल गागाट करते?
म्हणजे शे पन्नास भाऊ नाही, क्वार्टरला शंभर रुपये लागा, त्यामुळे शे पन्नास दिले म्हणजे काय
चला या या बाहेर या. बर बाबा दोनशे घे भाऊ, गागू नको पण शांत बस, गागाट करू नको म्हटलं ना.
दोनशेत नाही होणार.
बरं कोणाचं काही काम असेल सांग मला व्यवहाराला.
हा हा काम सांगल
हा ये काही आता ये ना, थोडं राहिले.
असं का?
हा आजच्या आज होऊन जाणार आहे, मग उद्या लगेच दुसरं आहे.
पण काम असंच होणार का?
हो असं असं हा
असंच दुसऱ्या ठिकाणी ते नसलं मग?
नाही होत आहे ना, काय नाही म्हणा.
म्हणजे नाही गिनी गावात नसलं मग
नाही नाही पत्र्याचे घर राहते ना.
राहतं का?
हे ए तू इथं आण ना, तू इकडे काय करू, हाताखाली दे इथं, दे टपा. ए तुम्ही हात उचला ना, माल संपला. ए अरे माल आवरा लवकर.
माल तर गण भारी दिसतोय, माल तर गण भारी
हा मग मा- माणसं त्याच्या कामाला हा चप्पल नाही ठेवेल आपण.
असं का?
हा
नाही गौंडी लोक म्हणतात माल संपला, पण माल तर गण भारी दिसतोय.
नाही माल तिकडे बनवू द्या रे.
असं आहे का?
हा बरं मी काय आता तुम्ही या आता, मी नंतर भेटू तुम्हाला संध्याकाळी गावामध्ये.
नाही हा पहा बरं का, नाही तर मग
अ येतो म्हटलं तुम्हाला काय करायचं तिकडे आठवा भेटा. हा गागट गागट करू नका.
नाही. हा मग तेच म्हणतो, नाही तर मग माझ्यासारखा कलची टाईप मीच.
चला येतो येतो. नाही नाही असं नाही, दुसऱ्या एखादा व्यवहार असेल तर सांगा. हा चला बंगल्याचा असेल सांगा.
हो हो जरूर जरूर.
हा हं, जा हं, जा.
हा हा बंगला बंगू नको पण.
यायला काय डोक्याला ताण द्यायला आलते. अरे तुम्ही काय पाहता बा तोंडाक?
माल संपला ना आता.
ए अगं अण्णा मालाची पाठी आणते का नाही?
माल पाट्या ना टपा टपा, कारागिरी बसून राहिले.
ठेकेदार लईच बोगस बाई, तिकडे गेलं का इकडं, इकडे गेला का तिकडं. अजून टाक ना बाबा, तो परत बॉम्बा मारत बसून. त्याचं लय लक्ष आहे माझ्यावर, पारवाला वायताग आणलाय त्यांनी. पोटाला लय काडी लागली बाई, अशा माणसाची इकडं कामाला यायपेक्षा पार वैताग आलाय जसा.
अरे पटापटा आण ना.
द्या तिकडचं गमीला.
हो इकडे इकडे ते काय आण आधी इकडे आण, या इटा बरोबर बरोबर घे इकडे इकडे ये मध्ये ये. याला टापक्या कोण नाही इकडे ये ना.
काय दम निघला होता का नव्हता?
काय दम काढी ती या टापक्यान, संध्याकाळ होत चालली, सुट्टी होईल तुमची. हां पण मी काय म्हणतो, हे बाय मागं त्या माणसानं पाहिलं होतं, आता इकडे काही कोण नाही. हां बरं तू आता मला संध्याकाळी थांबू का गावात? येऊ का तुझ्या घरी येऊ?
घरी नका येऊ, माझे पोर आहे दोन डझन.
मग हा दोन डझन एवढे का आला?
मग मग ते काढले ना माझ्या नवऱ्याने.
नवरा आहे तुला अजून?
मग दिसत नाही का हे?
हा आहे. बरं जाऊ दे असू दे, पण आपलं इकडं तिकडेच राहील, मी काही घरापर्यंत नाही येणार.
हां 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 हां
हां मग आज कुठंच भेटते
नदीच्या काठाला बोलू ना.
इकडे ना हे कारागिरी ते आपल्या पाहतील. हां त्यापेक्षा ना आता ते म्हातारे गेले निघून, चाल तिकडे त्या ठिकाणी चाल निघून.
आणि परत आलं मग काय करायचं?
नाही आता नाही येणार. तू चल, त्याला कबूल केली मी पैशावर. चल चल तिकडे चल. ए पटापटा काय घ्या करू बरं का, मी आलो इतक्यात. चालू आहे तवर तुमचं. या इटा उचल ना, या इटा दे ना.
आता इटाच देऊ राहिले ना मी.
हा इटा दे, इटा दे. कारागीर बसून राहतील आपल्यावर. मी थांब, चाल ना
नको बाई, भी वाटत मला.
चाल ना, घेऊ उरकून चाल ना.
नको नको
अरे घेऊ टप टप आवरून आवरून चाल ना.
नको नको,
आता काय
माणसं पाहते इथं.
आता झाले काम आवरले ना, आता काय हात पाय धुवायचे आणि लगेच निघायचे.
नको.
तुला मा गाडीवर येतो ना. चल चल टप्प्यात चल, मध्ये घुस ना. बस इकडं बस, बस ना खाली बस ना, बस ना बस.
काय ते बाय, यायचं काय कारागिराचं काय ऐकायचं नाही.
हं.
जे मी करणार आहे ते बरोबर, काम देणार मी, पैसे देणार मी, सगळं करून घेणार मी.
हं. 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 हं.
तुला काही टेन्शन आहे का?
नाही नाही काहीच नाही.
अजून एखादी बाईला येतो, ती काम करील तो बसून राहायचं.
हां बरं चालेल.
चालेल?
हं.
मी जेव्हा येईल तेव्हा म्हणलं जिकडं म्हणलं चाल तिकडं निघायचं तो माझं.
बरं चालेल.
चालेल.
ए बाई इकडं किती मुंग्या आहे पाहिलं का?
हा हे थांब ना, थोडं राहिले, थांब ना.
मुंग्या.
हे थांब, हा थोडं थांब.
नको नको. अ मुंग्या, ए मुंग्या,
अगं थांब, थोडं राहिले. ए अगं थांब ना,
इकडं किती मुंग्या निघल्या आहे.
अगं थांब ना, ए थांब, अगं थांब ना, ए अगं, ए अगं, अगं थांब.
मरू आहे तिकडच काही बाई मरोस तर मुंग्या तिकडं.
वाईट आहे अबरी. ए अगं घे ना इटा, अजून काम चालू आहे.
मी चालले बाई घरी, मा
अरे दा
चालले, मी चालले घरी.
पोट दुखायला आणि पोटाला काय झालं?
हा मला नाही माहिती, नाही सांगते.
काय खाल्लं तो असं?
चालले मी घरी, मा पोट दुखते.
आयला पाय बा, आयला हिला कसं ठेवा कामाला आणि कसे काम करणार ही? हां बोजाच्या कामाला नाहीच म्हणते गाडची. बरं चल दुसरी बाई बरोबर आपण जाऊ दे. हे भाऊ चांगला पलटी दे बरं का मालाला. हां मिक्स कर चांगला. सिमेंट आहे ना अजून? वाळू कमी नाही येणार मग आता म्हणजे एवढ्यात होऊन जाईल ना आपलं. बरं त्या कारागिराला पैसे द्यावं लागतील का त्यांना? काय पूर्ण प्लास्टर वगैरे स्लॅब टाकल्याशिवाय काहीच रुपये द्यायचे नाही त्यांना. हां हां कारागीर लोक काय करते माहिती का, जसं जसं काम होत चाललं तसं पैसे काढीत राहते. एकाठी पेमेंट देऊन टाकू. हां मग मी येतो आतून जाऊन. हा.